नमस्कार मंडळी, रात्रीचे 12-12 झालेले आहेत आणि आपल्याला एक रेस्क्यू कॉल आलेला आहे वडवलीवरनं, सलगावच्या जवळ. तर लोकेशनवरती काहीतरी स्पेशल असणार आहे म्हणून आपण निघालेलो आहोत. तर तिथे एक कॉमन क्रेट आहे, म्हणजे आशिया खंडातला सगळ्यात विषारी साप. पाऊस पडलेला आहे खूप. पाऊस पडल्यानंतर रोड खूप खराब झालेला आहे, तरी पण आपले मित्र कृष्णकांत आयरे आणि आपण निघालेलो आहोत. आपले कॉर्डिनेटर तिथे विकास शिंगोळे आहेत. साप शांत बसलेला आहे. बघूयात रेस्क्यूला काय होतंय ते आणि एक व्हिडिओच्या माध्यमातून कळवेल. अवकाळी पाऊस आलेला आहे, खूप लवकर पाऊस आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला मण्याराचे दर्शन होतच राहणार आहे, विंचूचे दर्शन होत राहणार आहे. त्याच्यामुळे फिरताना जरा व्यवस्थित लक्ष देऊन फिरा. बाकी आपण नंतर गायडन्स करू. आधी रेस्क्यूला पोहोचूया आणि बघूया काय होतंय.
यो किरा.
येऊ ना पुढे झालं. अजून तिथंच.
स्टॉप केला, स्टॉप केला पण.
ते तुमचं नशीब चांगलं आहे दादा, तुम्हाला समजेल तो किती छान आहे तो. आहे का एखादी वीट?
वीट आहे का बाहेर? एक वीट आणते. तिकडे त्या साईडला बघ.
जागा आहे का त्याला कुठे?
हे काय?
अरे पल्ला भरपूर आले.
जागा आहे तो फिर मेरे को रिस्क.
ते त्याच्या अंगावर होता कॅस नाही इकडे.
मी तो कांदा बघूनच समजलो बारीक.
कांदे बघून समजला तो लहान आहे साप.
घेऊ त्याला बाहेर.
तू येतोय?
कोणी घे.
चला बाब्या बाहेर.
बस तिकडे नको जाऊ बाबा, तिकडेच चाललंय. तुमचं नशीब चांगलं आहे.
भरणे नाही आली का? भरणे आहे.
मी कशाला पाहिजे? नाही मग तेच बोललो का तुमचे नशीब साप होतो.
बरणीत नाही का जायचं?
बरणी
बरणीत लय त्रास देईल तो.
जा सरका मागं.
मागे सारखा
सरका मागं, मागं सरका, तुम्ही मागं सरका.
आम्ही वरती आहेत.
बघायचं नाही ना काही.
वरती रे.
गाडीचा ना काय वापर करू.
काडीचा नाही वापर कर रे. काडी तिथं ये आणून ठेवलं.
अरे इथं आलता, वरती झाला काय?
दोन वेळा निघून बाहेर जाऊन बाहेर निघलाय तो.
हो ना.
तुम्हाला शांत वाटत होता ना?
एकदम शांत, हल्ला नाही.
आता बघा. अरे हो ना, जाऊन घे ना.
त्याने पावर ठेवलेली वाचून ठेवले पालाला.
दम घाललाय मगापासून त्यांनी.
बरणीमध्ये जरा जास्त त्रास देईल तो.
हा, इथं बरणी बघ, मोठी बरणी आहे.
मोठी आहे ती पण.
नाही, तीच मोठीच बरणी त्रास देईल
लय उड्या मारील तो त्याच्यामध्ये.
त्याला. आहे ना 10 वेळा असा आत जाऊन बाहेर यायची सवय आहे.
तेव्हा तेच बोलतोय ना, 10 वेळा त्याला बाहेर निघायची सवय आहे.
ते बाहेर निघा.
गेला गेला.
तर थोडासा आपण बोलू त्याच्यावरती, भाष्य करू थोडीशी.
म्हणून मी कुठं कोणाला नेत नाही.
काय थंडा घेता का दादू?
आतमध्ये आहे ना आता, आता काय झाला पाहिजे. हा ये इकडे थोडासा चर्चा करू आपण.
काय घेता काय थंडा बिंडा?
थोडासा छान चला.
थोडासा रात्री
थोडीशी माहिती सांगायला पाहिजे.
नाही चप्पल घाल.
का सांगू शकतो म्हणजे माहिती सांगायला पाहिजे ना.
काय तू खराब केलेस, आल्या आल्या ना करतो माहिती सांगायला पाहिजे.
माहिती पाहिजे तो. आम्हाला माहिती आहे,
तो त्याचा लय चालला होता मग.
आम्हाला माहिती नाही मग कसा केलेलं तर माहिती पाहिजे.
जर का आमच्याकडे एखादा सर्पमित्र अवेलेबल नसता ना, तर आम्ही स्वतः तुम्हाला सांगितलं असतं का साप मारा,
हां.
फ्लॅश बंद कर ना.
कारण की माणसाच्या जीवापेक्षा सापाचा जीव जास्त मोठा नाही आहे.
म्हणून फ्लॅश बंद कर.
आता आमचा नांदगावचा पोरगा होता आणि त्याने आतापर्यंत खूप साप पकडलेत, पण तरी पण तो नाही बोलला, कारण की ही वस्तू जरा विचित्र आहे.
हां.
म्हणण्यात खूप ॲक्टिव्ह साप आहे तो. तिथं शांत कसा काय बसला होता एवढा वेळ माहिती नाही, पण नंतर तुम्हाला समजलं असेल कशी वस्तू आहे ती. त्याच्यामुळे आमच्या टीममध्ये एकूण 20 पोरं आहेत साप पकडणारे. तो पण पकडतो, मी पण पकडतो, असे आम्ही एकूण 20 जण आहेत. पण पोरं एवढी चांगली भेटलेत ना, जिथे त्यांना रिस्क वाटते तिथे ते अजिबात पुढे येण्याचा प्रयत्न करत नाही. आता तो नांदगाव म्हणजे काय लांब नव्हता, पण तरी पण तो काय बोलला का तुम्ही या, कारण की हा साप आहे ना एवढा फास्ट आहे ना, आणि नाईटमध्येच निघतो आणि नाईटमध्ये खूप ॲक्टिव्ह असतो.
हो.
त्याच्यामुळे थोडासा माघार घेतलेला चालतो. पण आपल्याला असं मुरबाड आहे ना, आपल्याकडे ताकद दाखवायला लागते काही लोकांना, मग काही जण रिस्क घेतात आणि मग जीव घालवतात.
बरोबर आहे.
आता आम्ही पण त्याला पण पकडता येतो, पण तो लांबका होता, तर माझ्या पायामध्ये शूज होती आणि माझ्याकडे स्टिक होती. ती जर का त्याच्याकडे असती तर मी लांब राहिलो असतो, कारण की तो साप आहे, त्याला माहीत नाही आपण वाचवायला आलो का मारायला आलो. आता त्याच्याबद्दल माहिती झाली तर भारतातला नाही तर आशिया खंडातला सगळ्यात विषारी साप आहे. म्हणजे नागापेक्षा 12 ते 15 पट जास्त विषारी साप आहे तो. आणि याच्यामध्ये आपल्या तालुक्यातली बरीच पोरं दगावलेली आहे त्याच्या आधी. आणि कारण काय आहे तर असा रात्री निघतो आणि रात्री झोपेत दंश होतो आणि साप चावला तर समजून येत नाही, त्याच्यामुळे झोपेतच लोक बऱ्याचदा दगावतात.
बरोबर.
आणि म्हणून याचं नाव पण आपल्याकडे सूर्यकांडोरा ठेवलं आहे किंवा दिसकिरण्या, म्हणजे सूर्य उगवल्यावर माणूस मरतो.
बरोबर.
आता ते सूर्याचा ना त्या सापाचा संबंध नाही, तो वेळेचा संबंध आहे.
त्याचा काही संबंध नाही. बरोबर.
ते आता पोरांना समजत चाललाय. पण तो वाचला का पाहिजे तर याच्यापासून आपल्याला मेडिकलमध्ये पण बरेच फायदा होतात. आणि निसर्गाने त्याला बनवलं म्हणजे काहीतरी त्याचा निसर्गात वाटा आहे. या सापाचं वैशिष्ट्य असं आहे का हा दुसऱ्या सापांना खातो, म्हणजे सापांवरती नियंत्रण ठेवणारा कुठला साप आहे तर तो तो स्वतः आहे.
हा.
तो जर का नसला तर बाकीच्या सापांचे आकडे वाढतील. आणि प्रत्येकाचा निसर्गामध्ये काहीतरी रोल आहेत म्हणून ते तिथे आहेत, म्हणून आपल्याला त्यांना वाचवायचं आहे. तरी पण बोलतोय का जर का मी आणि तो तिथे नसताना तर आम्हीच तुम्हाला बोललो असतो बिंदास मारा, पण आम्ही आहेत अवेलेबल म्हणून नका टेन्शन घेत जाऊ. आणि आम्ही आहेतच, तुम्ही कधीही फोन करा, 20 पैकी एक तरी कोणतरी येईल, अर्धा तरी पाठवू आम्ही, कारण की त्याला शिकायचं तो बोललाय आणि तो बिनविषारी साप हाताळतो. आता हा नसता त्याला सांगितलं आम्ही. तर याच्याबद्दल तुम्हाला काय विचारायचं आहे का याच्याबद्दल किंवा दुसरा कशाबद्दल?
नाही, चावल्यानंतर जास्त त्रास होतो काय, कसं?
नाही, माणूस डायरेक्ट मर्डर.
एकदम सुखद मृत्यू पाहिजे असेल ना तर हा साप आहे, कारण की याच्या चावल्यानंतर जी लक्षणं आहेत ना ती एकदम साधी सोपी आहेत. हलकीशी चक्कर येते, हलकासं पोटामध्ये दुखतंय आणि आपल्याला काय वाटतंय चक्कर येते पोटात दुखतंय म्हणजे दुपारी काहीतरी खाण्यामध्ये गडबड झाली असेल किंवा झोप व्यवस्थित झाली नाही म्हणून आपण लक्ष देत नाही आणि म्हणून झोपेतच लोक दगावतात.
झोपून जातो.
याचा दंश पण झोपेत होतो आणि सगळ्यात लहान दात आहे त्या सापाची, चावल्यानंतर समजून पण येत नाही, समजून येत नाही. मग लक्षणं जाणवायला लागली ना का लोक झोपेमध्ये कंटाळा करतात. आता विचार करा, तुम्हाला 3-4 वाजता वाटायला लागलं का पोटात दुखतोय, तुम्ही काय उठून बघणार आहेत काय झालंय काय नाही ते, आणि याच्यामध्येच बरेच जीव जातात. आम्ही उलट लोकांना सांगतो, जर का रात्री असं वाटतंय तर एकदा बिछाना चेक करा, हा पाहुणा आहे का तुमच्याकडे, असेल तर मग दवाखान्यामध्ये गेलो तर इलाज आहे, पण जर का आपण लक्ष दिलं नाही आणि सकाळी उठलो तर तोपर्यंत विष पूर्ण शरीरात पसरलेला असतो, मग नाही इलाज करता येत, तोपर्यंत उशीर झालेला असतो. आणि सोपं आहे, आता पावसाळ्यामध्ये याचा आकडा खूप वाढेल. आजचा तिसरा मण्यार आहे आजच्या दिवसातलाच, आणि आठवड्याभरात मला वाटतं 10-12 कसे पण झाले असतील.
हा.
तर मण्यार आता येतच राहणार आहेत. आणि आम्ही तुम्हाला फक्त एकच सांगू का, झोपताना मच्छरदाणी लावून झोपा, म्हणजे जरी घरात साप आला तरी बिछाण्यामध्ये नाही येणार. आपण त्याच्यापासून लांब राहिलेलो आधीच बरा. चावून इलाज करण्यापेक्षा असा काहीतरी करायला पाहिजे का चावलाच नाही पाहिजे.
मग साप आपल्या लादीवर याच्यावर चालत नाही ना?
लादीवरती त्यांना येत ना ग्रीप घेता येत नाही, म्हणजे जसं आपल्याला याच्यावरती चालताना पाय कसे आपले बसतात, चिकट असल्यावरती पाय सटकतात, तसे लादीवरती त्यांची त्वचा सटकते.
हम्म.
आणि असा साप खूप घाबरलेला असतो, कारण की त्याला समजत नाही मला चालता काय येत नाही. असा साप चिडल्यावरती चावतो जोरात आणि विष पण टाकतो. त्याच्यामुळे लादीवरती साप आहेत ना जाम घाबरलेले असतात, त्याच्या तर वाट्याला जायचं पण नाही. आपल्या मातीवरती त्यांना येतो चालता तेव्हा ते रिलॅक्स असतात. सापाला एकदा असं वाटलं ना का मी अडकलोय तर मग तो विष टाकतो. लादीवरती नाही त्यांना चालता येत, खालची स्किन जी असते ना तिला ग्रीपच करता येत नाही.
बरं.
आणखी
माणूस आला नाही इथून गेला.
आपल्या काय
इथून गेला असं बसलेलो होतो, मागून आला.
हो घरात जाण्यापर्यंत वाट बघितली.
हो. माहीतच नाही ना, उठलो पटकन, मम्मी समोरून बोलली ना का तिथं काय आलं, तर उठलो पटकन तर तिकडे सरकला, तिकडून सरकला आत आत गेला.
हा हा. याच्यापर्यंत एवढे पण अनुभव आहेत का रात्र रात्रभर बिछाण्यामध्ये झोपून पण राहू शकतो तुमच्या जोडीला, जर का तुम्ही शांत पडलेले असाल तर.
हा ना.
पण जर का झोपेमध्ये हालचाल करायची सवय आहे तर मग सकाळी उठायची सोयच नाही, मग सकाळी डायरेक्ट उठल्यावरती दर्शनच होते.
हा ना.
पण जर का रात्री शांत झोपत असला ना पूर्ण रात्र तो बिछाण्यात राहील.
जाऊन आपला आत्ताच.
त्या सापाला आहे ना माणसाच्या शरीराची गरमी आवडते, माणसाच्या शरीराची जी हीट आहे ना ती त्याला आवडते, त्याच्यामुळे तो बिछाण्यात येतो. आणि मग बिछाण्यात बऱ्याचदा चावला जातो. त्यात आपण रात्री झोपतो ना आपल्या कानाच्या मागचा भाग जास्त गरम असतो. आता पण तुम्ही हात लावला तर समजेल तुम्हाला.
हो.
त्याच्यामुळे तिथं तो जास्त बसतो कानाच्या इथे, आणि हालचाल झाली का चावतो कानाला. मग आपल्या लोकांनी बनवला का तो चावतो तर कानालाच चावतो, असं नाही का कानालाच चावतो. कधी कधी लोकांच्या नाकाला पण चावलेलं आहे, हाताला पण चावलेलं आहे, पायाला पण चावलेलं आहे, पण इथे चावायचा आकडा जास्त आहे त्याचा. मग लोकांनी एक बनवून ठेवला का कानालाच चावतो. बऱ्याच गोष्टी आहेत. तर हा, मनुष्यप्रेमी, तुम्ही पण त्याला मायेची ऊब देत जा आला तर. <laughs> येऊ का आता?
घराजवळ नाही यावं म्हणून काय करू शकतो आपण? कुठलाच कुठलाच साप.
त्याच्यासाठी काहीच नाही करू शकत, काहीच नाही करू शकत. त्याच्यासाठी आपल्याला फक्त माहिती घ्यायची. आणि लास्ट लास्ट तर तुम्ही मांजर पाळू शकता. मांजर एकमेव असं आहे, सापाच्या पेक्षा 12 पट जास्त रिफ्लेक्स असतात मांजरीचे.
हो हो.
म्हणजे साप अटॅक करतोय ना तेवढ्या वेळामध्येच मांजर मारून पण जाऊ शकते, एवढी स्पीड आहे मांजरीची. जर का तुम्ही मांजर पाळलेली असेल ना, आणि मांजर जर का एखाद्या सापाला मारते ना, तर तो निसर्गाचा चक्र आहे, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही.
तुमच्या मांजरीला मैन मांजरी आहेत.
निसर्गाच्या चक्राच्या बाहेर आपणच आहे.
मैन नाही रे.
आपण जरा जास्त निसर्ग हातात घेतो.
अरे तिच्या मागच होती ती, ते दोन तीन वेळा.
आपण मांजरीने मारला असता आरामात, आणि मांजरांना
नाही नाही, मांजर होती ना, तर तिकडे चालेल, तिने इकडे खेचला त्याला, तवा तो आतमध्ये गेलाय.
ना तिने डायरेक्शन दिली काय, कोणाचा तरी बदला घ्यायचा असेल तिने पण.
हा.
<laughs> कोण त्रास देतोय घरात. साप न येणार याच्यावरती आपण काहीच नाही करू शकत. हा, कमी करू शकतो सापांना येणार. म्हणजे आजूबाजूला आता झाडाच्या फांद्या कशा लागलेल्या आहेत, तर त्या फांद्या थोड्याशा तोडून ठेवल्या तर साप चढणार नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर आजूबाजूला जर का विटा वगैरे पडलेल्या असतील लाकडं, तर त्यांना साफ केली तर तिथे येऊन बसणार नाही.
इकडे त्यांच्या इकडनं झाला असेल तो इकडं तिकडनं झाला तो.
अडचण कमी केली ना, हा अडचण कमी केली ना तर साप कमी येतील. आणि आपण जे खरकटं टाकतो ना, ते खरकट्यांच्या वरती उंदीर वगैरे येतात, मग त्याच्यावरती साप येतात.
त्याच्या बरोबर बरोबर.
ते जर का आपण नियोजन केलं ना तर आकडा कमी होईल सापांचा. पण आपण जागाच अशी बनवून ठेवतो का मग साप येतातच. आता ती तिथे फाटा आहे, सोपं आहे, तर तिथे तिथे गोणी ठेवलेल्या आहेत, तर सापांसाठी चांगली जागा आहे, येतच राहणार.
पाहुणा बोलवायची सवय आहे ना. कोणतरी पाहुणा यायलाच पाहिजे ना.
मग आम्ही कसं काय यायचं त्यांना आलं तर? <laughs> आपल्या गावात कार्यक्रम ठेवायचा आहे. मी आपले भाऊ कोण आहे तिथे क्रिकेटर आहे ते,
हा, मयूर मयूर शेळके.
त्यांना पण बोललोय. आपल्या शाळेमध्ये प्रोजेक्टर पण आहे ना मला वाटतंय,
हो, हायस्कूलला.
हो.
तो शाळेमध्ये आपण एक दिवस कार्यक्रम ठेवू, त्यावेळेस आपण सगळ्याच बोलू त्याच्यामध्ये.
चालेल.
येऊ मग.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मंडळी, एवढ्यात आपण सरळगाव वडवली येथे एक कॉमन क्रीड रेस्क्यू केलेला आहे, म्हणजे मण्यार. आणि खूप सोपं होतं त्या लोकांना मारण्यासाठी, पण त्यांनी आपला वाट पाहिली आणि आपल्याला येण्यापर्यंत त्यांनी लक्ष ठेवलं होतं, कोणी मारलेलं नाहीये. हाच बदल आपल्याला मुरबाडमध्ये हवा होता, जो आपल्याला आता सध्या दिसतोय. जिथनं आपण रेस्क्यू केलेला आहे वडवली गाव, तिथनं आपण हार्डली 300 ते 400 मीटर वरती आहे. त्यांच्या गावाची जी स्मशानभूमी आहे तिथे या सापाला आपण रिलीज करत आहोत. आणि मित्रांनो, मी आधीच सांगितलं की ह्या आठवड्यामध्ये आपण कमीत कमी 12 ते 13 मण्यार रेस्क्यू केलेले आहेत. म्हणजे आता मण्यार निघतच राहणार आहेत, त्याच्यामुळे असं नका समजू की मी सोडलेलाच परत येतोय. तर आता हा साप दिसतच राहणार आहे, कारण पावसाळ्यामध्ये त्याचं वास्तव्य खूप चांगलं दिसतंय. तर लगेच त्याला रिलीज करूयात आपण. खूप ऍक्टिव्ह साप असतो मित्रांनो हा, रात्रीच निघतो आणि रात्री त्याची स्पीड दुप्पट असते, ताकद दुप्पट असते, त्यामुळे काळजी करून साप पकडत जा. तर त्याला आपण रिलीज करले आहे आणि मग आता निघूयात.
एवढ्यात आपण म्हणालो की मण्यार दिसतच राहतील आणि लगेच आपण चाललो होतो तर सरळगाव रोडला दुसरा मण्यार दिसलाय. हा किनवली रस्ता आणि हा सरळगाव रस्ता. तर आपण त्याला क्रॉस करण्यापर्यंत थांबू इथे, नाहीतर हे रोडवरती खूप मारतात. पण एक लक्षात घ्या की अवकाळी पाऊस तुम्हाला याचं दर्शन देतच राहणार आहे. बघू, स्टिक देतो. जाऊ दे का त्याच्या स्पीडनुसार. चल, नाही डिस्टर्ब करत, त्याच्या स्पीडनुसार जाऊ दे. तेवढीच साईज येणार आहे. मित्रांनो, जो क्रेट आपण एवढ्यात पकडला होता सेम तेवढ्याच आकाराची साईज आहे आणि आपण हार्डली 2-3 इंच, 2-3 इंच मोठा असेल. पण एखादा जर का नौका असेल तर त्याच्यासाठी ही साईज तेवढ्याच एवढी असेल. तर त्याच्यामुळे गैरसमज होतात की मागे येतात म्हणून. तर मित्रांनो, मागे वगैरे काय येत नाहीयेत. दुसरा, तिसरा, चौथा साप असू शकतो. माहिती घेत राहा. काय? तेच बोलतो, स्टिक दे ना, मी त्याला काढतो रोडवरनं साईडला. मित्रांनो, सापांना सेन्स नसते. मी आधी सुद्धा एक मण्याराची व्हिडिओ टाकली होती, रोडवरती उलटा सुलटा फिरत होता. आता त्याने रोड पूर्ण क्रॉस करून परत रोडवर आलेला आहे आणि मग अशामध्ये जीव घालवतात. मग आपल्याला नाईलाजाने त्याला आता त्याला हात लावायची गरज नव्हती, तरी पण आपण त्याला त्रास देतोय. बाईट अटेम्प्ट. फक्त रोड क्रॉससाठी त्याला मदत केलेली आहे, बाकी पुढची जर्नी त्याची त्याच्याजवळ. मित्रांनो, आजचा दिवसातला पाचवा मण्यार झालेला आहे आणि अजूनही अंदाज असा आहे की घरी जाण्यापर्यंत परत एक मण्यार दिसू शकतो. आणि जर का लॉटरी खूप चांगली असेल तर घरी पोहोचल्यानंतर परत एक रेस्क्यू कॉल येऊ शकतो. त्यामुळे काळजी घ्या मित्रांनो, कारण की आता त्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि आपले दिवस संपलेले आहेत. धन्यवाद.